शिवशंकर हेच पती मिळावेत म्हणून माता पार्वतीने आपल्या सखीसोबत वनात जाऊन वाळूची शिवपिंड तयार करून त्याची पूजा केली होती आणि तेच व्रत म्हणजे हरतालिका होय. कुमारिका मुली आपल्याला चांगला पती मिळावा, सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीचे दीर्घायुष्य व्हावे ह्यासाठी हे व्रत केलं जातं. दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा आल्यानंतर हा जो व्रत आहे तो सोडायचा आहे. संध्याकाळी भजन कीर्तन तसेच आपल्या मैत्रिणींसोबत नाचगाणी करायची आहेत. बाजारात मिळतात त्या अशा पद्धतीने दोन हरतालिका आणायच्या आहेत, एक माता पार्वती आणि एक त्यांची सखी. वाळूची शिवपिंड तयार करून त्याच्यावरती दूध पंचामृताने अभिषेक करून चंदन, भस्म, तांदूळ, वस्त्रमाळ, बेलपत्र, सफेद फूल, धोत्रा हे सर्व आपण या शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. चौरंग घेऊन जिथे पूजा मांडणार ती जागा स्वच्छ करून गंगाजल शिंपडून आपल्याला चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. एका हातामध्ये फूल, तांदूळ आणि हळद कुंकू घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. त्यासोबतच हरतालिकांना हळद, कुंकू, गजरा, सफेद फूल, शृंगाराचं साहित्य आपल्याला अर्पण करायचं आहे. सोबतच सुवासिनींची ज्या पद्धतीने आपण विडा मांडतो तो विडा इकडे 5 अशा पद्धतीने मांडून घ्यायचा आहे. त्यासोबतच 5 पत्री जी असतात ती आज हरतालिकांना आपल्याला व्हायची आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला दुधाचा, भाताचा किंवा मग दही भाताचा नैवेद्य करून लाडू किंवा मग दुसऱ्या कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य करून ह्या सर्वांचं विसर्जन करायचं आहे. दिवसभर उपवास करून संध्याकाळी आपल्याला हरतालिकांची आरती करायची आहे आणि अशा पद्धतीचं जे पुस्तक मिळतं त्यातली कथा आपल्याला वाचायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.